काय मग बाबा, तुळसाबाईचं लग्न लागलं आणि मग मग कधी लावायचं मग आता?
हो, मग लागलं ना.
लग्न लावतो का नाही का मला राग ठेवतो रांडगा?
ना तू टेन्शन घेऊ नको, यावर्षी करतो तो लग्न मी.
चोरची बी असंच म्हणे तुम्ही की लग्न लावतो म्हणून. मी आता 31 वर्ष झालो, यावर्षी मला लग्न झालंच पाहिजे.
बेटा, कधी ना कधी तू होईन लग्न, कोणी कोणी भेटेल ना तुला, होईन लग्न तो यावर्षी.
मी म्हातारा म्हणता मग लग्न करता का तुम्ही?
राम दिनकर भाऊ, काय चालू आहे मग? ते मग तुमच्यावाला. राम राम शांतार भाऊ, या मग, काय चालू आहे तुमचा? या ना, बसा ना. मग या पोऱ्याचं लग्न करता का नाही तुम्ही? एकटीचं झाला ना तू मग. समजा का ते पोऱ्या का तोंडाने म्हणे ते म्हातारा व्हायला लागला ना आता.
हो, पाहणं चालू ना पोरी त्यासाठी, पण भेटत नाही ना.
असं नाही, तुम्हाला फिरावं लागेल. तसं घर बसलं तर मग नवरी येणार आहे काय? पोराकडे तर पहा कसं वायात चालला तो गोकून गोकून.
शांताराम भाऊ रातभर झोपत नाही तो, मोबाईलच पाहत राहतो, रातभर झोपेत राहतो. एका दिवस समोरून तो लय वय झालं ना त्याच्यावर, त्याला आता बायको पाहावंच लागते ना. ते एक एक दोन दोन वाजेपर्यंत फोन पाहत राहतो. माझा पोरगा शिदाले होऊन गेला, त्याच्यामुळे त्याला कोणी पोर देत नाही. असे लोकांना असे छपरे छुपरे पोरं पाहिजेत, लाईन मारणारे पोरं पाहिजेत लोकांना.
ते सगळं आता चालू पोराचा जमाना आहे. चालू पोरं लाईन मारते पोरीवर आणि इकडे तिकडे घेऊन जाते, कोर्टात घेऊन जाते, त्याचे लग्न करते, मग घरी येते पोरं. असे पोरं चालू आहेत.
शांताराम भाऊ, मुलगी पाहू पाहू थकून गेलो. कोणत्या गावाला मुलगी पाहिल्या पण लोक म्हणते त्याला नोकरी पाहिजे, शेती पाहिजे, त्याला घर पाहिजे, त्याला गाडी पाहिजे, असे लोक म्हणतात. शांताराम भाऊ, लोक वावर पाहतात, मग त्याची पोरगी पळून जाते, मग पस्तावते ते. असे लोक आहे बाबा गावामध्ये, आपल्या दुनियामध्ये बा शांताराम भाऊ.
बाई, तसंच असतं ना ते, साप गेल्या लोक काड्या आणतात. म्हणा एखादी कॉलेजमधली मैत्रीण असेल तर घेऊन ये, पळून घेऊन ये.
हो, घरचा जमाना आला स्वतः घरचे म्हणते पोराले तर पोरगी पळून घेऊन ये. देवा, काय दिवस आले पोरायला. काय बाबा, पोरी पळून घेऊन या म्हणते सगळे डायरेक्ट घरचे. पण काका, मी लहानपणी तसाच आहे, मला काही असं लपडं बिपडं नाही कुठं, त्याच्यामुळे मी कुठून आणू पोरगी पळून?
हो बाबा, हा तर सगळा कोरा सगळा कोरा दिसतोय, काहीच लपडं लुपडं नाही याच्यावाला. लय शरीफ लडका बाबा पोरगा बाबा हे.
सारखा सिंगल कोण नसेल शांताराम काका. मी लहानपणी घर घर खेळत, त्याच्यात पण मी नवरदेव झालो नाही. काका, मी लहानपणीपासून पत्ते खेळतो, पण एकदा बी माझ्यावर राणी आली नाही. हो शांताराम भाऊ, मी माझ्या लेकाला म्हणते कोणाची आण पळून, पण ते म्हणतो माझ्यासोबत मला कोणाचीच पटत नाही.
बापरे, हा तर खंड अखंड सिंगल आहे रे बाबा ह्यो. बरं, मग सांगा ना मग कशी मुलगी पाहिजे तुम्हाला?
शांताराम भाऊ, माझ्या लेकाले भोरी भोरी बस चवळीची शेंगासारखी बायको पाहिजे. हो मा, तू 5 वर्ष असं म्हणून राहिली, चवळीची शेंग पाहिजे, भोरी भोरी बायको पाहिजे, असंच चालू तुला. जाय बापा, भेटन तशी करून दे आता, मग वय निघून चालली आता. जरा सबुरी धरणा, दम धरणा, तो होईना तो लग्न, मागं पुढे होईना तो लग्न, या वर्षी करते ना तो लग्न.
हे आता एवढं चवळी शेंगा सागरी नको, भोरी नको, काही कशी पाय याला. या नोकरीवाली याला भोरी भोरी बायको भेटत नाही आता. आता याला कशी पाय, एखादी रांडवा गिंडवा होईल या काही विधवा होईल पाय याला आता.
शांताराम काका, मी याला तसंच म्हणतो, पण हे ऐकत नाही ना मायावाला.
ते फुल तयारी ते बापा, त्याचं लयच हे करू राहिलं ते, तकमक तकमक करू राहिलं ना ते लग्न करायसाठी, लवकर लग्न करण्याच्या वाला.
भाऊ, आपल्याला हुंडा नाही पाहिजे, आपल्याला फक्त पोर चांगली पाहिजे.
काय हुंडा भुलून जाय तो आता, हुंडाने आता पोरीवाले पैसे मागते उलट.
काका, मी याला तेच म्हणतो, करा मला लग्न लग्न लवकर.
हा, रडू नको, मी आहे ना, मी पाहतो ना तुझ्यासाठी पोरगी. हे दोघं नसले पाहत ना तुम्ही बघतो ना तुझ्यासाठी पोरगी.
शांताराम काका, कोणी सांगा, मी तयार आहे. काळी चालती, भोरी चालती, विधवा चालती, रंडवा होईल बी चालती, तुम्ही कोणतीही सांगा, मी तयार आहे शांताराम काका.
बाबा थांबना जर शकतो आता, पाहतो ना तुझ्यासाठी पोरगी मी. बरं, तुझं शिक्षण काय झालं मग तुझं?
काका, मग BCom झालं.
तो बेकाम झाला मग तू. मग तू मागच्या वर्षी गेले ते देळवराचं पोरीचं काय झालं मग?
भाऊ, ते पोरीवाले म्हणते का आम्हाला पोऱ्या पसंत नाही.
बरं, मग तुम्ही काय सांगितलं मग त्याले?
तर आम्हाला नाही, पण आमचं गोता आहे ना, आमचं पोरगा वय संपून चाललं म्हणून आम्ही हो म्हणते त्याला. ना भाऊ, मा पोरा कसा आहे, हिरो दिसतो ना, शाहरुख खान सारखा पोरगा आहे ना मायावाला.
बाई, तुझ्याकडे काही शेती नाही, नोकरी नाही, तुम्हाला मुलगी भेटणं मुश्किल आहे.
ते असं म्हणते की त्याला नोकरी पाहिजे, शेती पाहिजे. मग एखाद्या नोकरी नसली, शेती नसली, मग त्यांना रंडवा राहायचं का तसंच राहायचं का भाऊ? मग शांताराम भाऊ.
बाई, 40-40 वर्षाचे पोरं बिन लग्नाचे फिरताय आता बाई.
भाऊ, याला म्हणलं मी पुण्याला एखाद्या कंपनीचं काम कर 1-2 वर्ष, लग्न झालं का पुन्हा वापस ये, कशाला हे करतो तू? पण हे पोरगं इथं थांबतो, इथं शरीफपणा दाखवतो मला. बा आता वावर टाकलं इकून ना, तर मला भेटली असते ना पोरगी, बाटला वावर इकून खात घरी इथंच बसून काही काम नाही करीत काय नाही. वावर असतं तर मला आता दिली असते ना कोणा पोरगी.
तर बेटा कर्ज झालं होतं माझ्यावर म्हणून टाकली मी 2 एकर होती इकून.
मध्ये पैसे उडीशील तर मग कर्ज होणार नाही का? मग तुला वावर इकावं लागेल, काय इकावं लागेल? सांगतो बेटा, तू या टाकल्याला लय शोक आहे बायाचा, लय हिंडतो इकडे तिकडे, तमाशे पाहत हिंडतो, तमाशा बाई पायी इकली नाही ना तो आपली जमीन सगळी. असं असला का निघला लगे तमाशा, काय असलं निघला लगे तमाशा, गावात आला लगे निघला तमाशा पाहायला. घरी आराम आराम सगळी जमीन टाकली इकून तो, त्याच्यामुळे मग लग्न होणे राहिलं ना.
आता काय करतो मग आता, पस्ताव येतो मग आता, करू तरी काय करू?
आता सर्व एकटीक केली, मग आता पस्ताव येतो का तुला?
भाऊ, तुझ्याकडे वावर होतो कोण, तुला तमाशा शोकामुळे तो वावर इकलाय.
शांताराम भाऊ, होती ना जमीन, रोडटच जमीन होती ना, इकून टाकली ना तमाशा पायी, तमाशा जवळ जवळ बायाचा नांद येण्याला.
शांताराम भाऊ, हे लय गलत केलं तुम्ही.
शांताराम भाऊ, ते वावर पाहून मला रडू येतोय, वावर चाललं गेलं आपलं, यानं टाकलं ना तमाशा बाई इकून.
हो, लय शोक होता पण तमाशाचा तुला.
ते तमाशा भरायला पैसे भेट हे राहत नव्हते, ते हे भरत होते सगळे पैसे तमाशाचे, बंद्या गावाचे पोराचे पैसे भरत होते. हो, एवढा तर शोक होता बा तमाशाचा, बाया नाचवायचा.
बापरे, चांगलाच शौकीन होता येतो. बरं मग सांगायचं करणं कायचं लग्न.
शांताराम काका, मला लग्न करणं आहे ना, यायला काय आहे, हे बसले आपले टकले घरामध्ये.
बरं, मी पाहून देईन तुम्हाला मुलगी, पण मला 60,000 रुपये लागते मधामध्ये खायला. सेम जातीची भेटणार नाही, पर जातीची करावं लागेल पोरगी. अरे बा शांताराम भाऊ, 60,000 रुपये कुठून आणायचे मी 60,000 रुपये?
मग तमाशा पाहायसाठी तुझ्याकडे पैसे होते, आता माझ्याकडे पैसे नाही का माझ्या लग्नासाठी? बेटा, ते 60,000 रुपये देत नाही आणि लाखोची इस्टेट त्यानं तमाशा उडवली, बाया नाचिनेमध्ये उडवली शक्कामध्ये. बाबा, यावर्षी मला लग्न झालंच पाहिजे, तू कुठून 60,000 इंतजाम करून ठेव. नाही काय शांताराम काकाला देणे 60,000 रुपये.
बेटा सबुरी धर ना, होईल ना तो लग्न, करतो ना मी यावर्षी लग्न.
भाऊ, आम्ही 60,000 रुपये द्यायला तयार आहे, मग होईल ना याचं लग्न यावर्षी?
मग आता मग तुमच्या पोराचं लग्न झालं, आता समजून घ्या तुमच्या पोराचं लग्न झालं.
शांताराम काका, तुम्ही पैशाचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त लवकर करा.
हां शांतम धरणं जरा, तो होईल ना लग्न यावर्षी, करतो ना मी तडजोड. भाऊ, कोणता पण बायोडाटा आणा, कोणाची जमली आपण लग्न करून घेऊ.
उद्या ना बाबा मला लग्न, तू तर कुंडली पाहू पाहू परेशान आहे, 5 वर्ष कुंडल्याच पाहतो तू, कुंडल्या पाहू पाहू तर मी इथं घालू ना, मग 35 झालं मी कुंडल्या पाहू पाहू. शब्द बोलू नको ना मध्ये मध्ये, हो दे ना माझ्या लेकाचं लग्न.
पाहावं लागेल ना, कुंडली पाहूनच कुठं लग्न करावं लागेल ना मग.
तुम्ही कुंडली पाहिली होती पण मग आता पदरात असा पडला नाही टाकल्या, मग हे तमाशा नाचवणार, बाया नाचवणार पडला माझ्या नशिबात. 30 गुण पडले होते, तू पडला माझ्या पदरी. तू बोलू नको ना, तुला भाकर देणार नाही खायला मी.
बरं, आता तुमच्या मधात मी बोलणार नाही, तुम्ही म्हणसान तसं. हां, तुम्ही लग्नाचं टेन्शन घेऊ नका, फक्त तुम्ही 60,000 इंतजाम करा आणि मग मी कोणत्याही मंदिरात तुमच्या पोराचं लग्न लावून देतो. एखाद्या विधवा पाहतो, एखादी पडीत मडीत पाहतो आणि लग्न लावून देतो. बरं, पोरीचं मामकुळ कोणतं आहे?
तू चुप बसणार आहे, तुला काय करायचं त्या मामकुळाशी? हां राम काका, पैशाचं टेन्शन घेऊ नका, फक्त पोरगी फक्त मला सांभाळणारी पाहिजे.
फक्त तुला सांभाळीन ते. बरं पोरीला जेवण बनवता येत नाही बरं. भाऊ मग जेवण कोण बनवेन मग? तिका पलंगावर झोपून राहीन का दिवसभर? बरं मग मी तू नाही ते नाही, मग मी दुसरा पोऱ्या पाहतो.
कारण काका, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बनवीन जेवण. तुम्ही मला लग्नाचं पहा फक्त, 60,000चं टेन्शन घेऊ नका.
म्हणतो मग पोरीला जेवण बनवता येत नाही.
नाही शांताराम भाऊ, नाही ते नाही, मग मी बनवीन जेवण मग.
काम पाहिजे आपल्याला.
काका, ती बसून बी राहिली चालेल मला, फक्त मला यासाठी लग्न करायचं, फक्त यावेळी करायचं म्हणजे करायचं.
अरे बापा, होईना होईना लग्न तो होईना यावर्षी लग्न. त्या टेन्शन घेऊ नको बेटा तो. मी काय ना काका आहे ना, तो काका देतो ना यावर्षी लग्न लावून, तू टेन्शन घेऊ नको.